आज मला जायचं होतं खूप मोठ्या कामासाठी आणि खूप स्पेशल कामासाठी, जे की मी माझ्या स्वतःवर काहीतरी करणार होते नवीन, जे की मला खूप दिवसापासून करायचं होतं. तर फायनली आज तो दिवस आलेला आहे. मी सकाळी उठले, गरम पाणी पिले, जे की मी रात्री पावडर बनवली होती, लास्ट व्हिडिओमध्ये बघितलंच असेल तुम्ही. त्याच्यानंतर पटकन आम्ही गेलो बांधकामावर पाणी मारायला आणि आज सकाळी सकाळी ना खूप थंड हवा सुटली होती, तर मी चव्हाण साहेबाचं जर्किंग घातलं होतं, बळच ते मला घालू देत नव्हते तरी घातलं होतं. आणि हा आहे आमचा प्लॉटकडे जायचा रोड. फायनली आम्ही पोहोचलो तिथे आणि आमची वाटामध्येच पडली शिवची चप्पल आणि ती चप्पल घेतली आणि मग आम्ही बसलो गाडीवर आणि गेलो प्लॉटकडं. तर हा इतका सुंदर सुंदर सकाळी व्ह्यू असतो ना, कारण आता पाण्यामुळं सकाळी बाहेर पडण्यात येते, तरी पण नऊ साडेनऊ वाजतातच. तर मला अकरा साडे अकराला जायचं होतं घरी येऊन बाहेर आणि एकटीला जायचं होतं, कारण चव्हाण साहेबाला बांधकामामुळे बाहेर जाता येत नाही, कंटिन्यू काही ना काही लागतं, बांधकाम सुरू आहे, त्याच्यामुळं रोज मिस्त्री येत आहेत आता. तर मी इकडं मोटर चालू केली आणि बसले आणि चव्हाण साहेबांनी मारलं पाणी, बोरचं पाणी काहीच चालत नाही आता, सगळं विकत पाण्यावर आहे. त्याच्यानंतर आम्ही आलो घरी. घरी आलं की चव्हाण साहेब म्हणले आता भूक लागले, दहा वाजत आले होते, म्हणले पोहे बनव. तर म्हणलं चला गरमागरम मस्त असे पोहे बनवावं, एकीकडं पोहे आणि एकीकडं चहा टाकला. चहा आणि पोहे मस्त आम्हाला आवडतात दोघांना पण, त्याच्यामुळे चहा आणि पोहे सो सोबतच खातो आम्ही. त्याच्यानंतर बघू शकता घरामध्ये किती राडा पडलेला होता, खूप जास्त. शिवांशने सगळं मी पोहे बनवूस तर इकडं सगळी उलटापुलट केली होती आणि मला जायची गडबड होती आणि नुसता तो राडा करत होता आणि काहीच ऐकत नव्हता. बघू शकता सगळं घर नुसतं घाण केलं, तर मी सगळं घर क्लीन केलं, त्याला वरी खेळायला दिलं, झाडून झुडून सगळं काढलं. नंतर मला आल यायला रात्र होणार होती आणि मग परत राडा एवढा मोठा, आणि मी कुठं जाणार होते काय, आणि ते मी जे करणार आहे का ते सगळ्यांना दिसणार आहे आणि नक्कीच आवडणार आहे. मी काहीतरी न्यू करत होते फर्स्ट टाईम. तर फायनली मी आंघोळ केली आणि आवरलं. हे बघू शकता तुम्ही, शिवला पण आंघोळ घातली, आवरलं, त्याला मम्मीकडं सोडायचं होतं मला आणि चव्हाण साहेब बांधकामावर, आणि मग मी जाणार होते एकटीच बीडला. तर मी इकडं माझा नाश्ता झाल्यानंतर कॉफी पिले एक, कारण चांगलं पचन होतं जणू कॉफी पिल्यानंतर, किंवा ते नंतर जे फॅटमध्ये कन्वर्ट व्हायचं ते होत नाही, त्याच्यामुळं कॉफी पिले. त्याच्यानंतर आवरलं आणि मी आले खाली शिव मी, आणि त्याच्यानंतर आम्ही तिघंही गेलो मम्मीकडं. शिवला अलीकडंच सोडलं बघा, त्याच्या हातातच चपला होत्या, तो चप्पल घेऊनच मला बाय करत होता, कारण मला बस स्टँडवर सोडून जर ते तिकडं गेला ना तर तो रडायला घालतो. मग तो मम्मीकडं सोडला का तो दोन दिवस पण यायचा नाही, म्हणजे रात्री रडाय रडतो पण दिवसभर त्याला खूप जास्त करमतं तिथं, माझ्या भावाचा मुलगा मुलगी असते त्याच्यामुळं. तर त्याला तिथं सोडलं आणि मी आले बस स्टँडला. चव्हाण साहेबांनी मला बस स्टँडला सोडलं आणि ते गेले. तर पहिली बस आली जी की फुल गर्दी होती. म्हटलं नको बाबा एवढ्या गर्दीमध्ये नको बसून जायचं, बसायला तर जागाच नव्हती, फुल उभाच राहून होती. त्याच्यानंतर ही इलेक्ट्रिक बस आली शिवाई, तर ही खूप मस्त होती, पण मला याच्यामध्ये ना एकदम कोंदट वातावरण होतं आणि त्याच्यामध्ये ए सी होता, त्याच्यामुळे मला खूप मळमळ होत होतं. पण ठीक आहे, काही नाही. ब पण तीस पस्तीस मिनटाचाच प्रवास होता, कारण ती गाडी खूप फास्ट होती, त्याच्यामुळे खूप फास्ट गेले, नाही तर असं पंचेचाळीस मिनिट लागतात. फायनली मी पोहोचले बीडमध्ये, सिव्हिल हॉस्पिटलसमोर उतरले, रिक्षात बसले आणि आत्ता मी कुठं चालले ना तर ते तुम्ही हे आहे ह्या कोणता एरिया मला नक्की सांगा, जे बीडचे आहेत त्यांना समजलं असेल. तर हा आहे माने कॉम्प्लेक्सचा एरिया. तर नेक्स्ट व्हिडिओ नक्की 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 बघा, मी नेमकी बीडला कशाला गेले होते. Tata, bye.